अ, तब्बल पाच दिवसाच्या उपोषणानंतर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश मिळालेलं आहे. आपण जर पाहिलं तर अ, विजयाचा गुलाल जो आहे हा मुंबईमध्ये अ, उधळण्यात आलेला आहे आणि त्या बाजूला आपण पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा मराठा बांधवांकडून या ठिकाणी जल्लोष साजरा केला जात आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो क्रांती चौक श- शहरातील क्रांती चौक परिसर आहे. या ठिकाणी मोठ्या उत्साहात अ, जे मराठा बांधव जे आहे याच्या अंगावर आनंद चेहरा दिसून येत आहे आणि विजयाचा गुलाल जो आहे ते उधळण्यात आलेला आहे. काय सांगाल तुम्ही, विजयाचा गुलाल तुम्ही आता उधळलेला आहे, खूप संघर्ष करावा लागला या मागणीसाठी.
खूप सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वप्रथम हेकण्या बघ, तुझ्या जिद्दीवर डंके की चोट पे मराठे मुंबईत आले बी, पाच दिवस उपोषण केलं बी आणि जी आर घेतला बी. तू फक्त बघत राह हेकण्या.
आणि संघर्ष संघर्ष हा मराठ्यांना अटळ आहे आणि तो आम्ही शेवटपर्यंत केला आणि आम्ही तो मिळवला पण आणि आज आमचा विजय झाला.
ते बी डंके की चोट पे हेकण्या.
खूप मोठा संघर्ष करावा लागलेला आहे या मागणीला.
हो, खूप दोन वर्षाचा संघर्ष तर होताच, पण यापूर्वी मराठा मराठा आंदोलन हे खूप चाळीस पन्नास वर्षापासून चालू होतं आणि त्यामध्ये आज यश मिळवलेलं आहे. मुंबई फक्त मराठ्यांच्या बापाचे आहे आणि मुंबई बंद करण्याचा अधिकार फक्त गणपतीला आणि मनोजदादाला आणि मराठ्यांना आहे. याच्या व्यतिरिक्त दुसरं कोणीच कोणीच मुंबई बंद करू शकत नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.
पण आपण जर पाहिलं तर जरांगे पाटील सांगितलं की जर याच्या ह्या जी आर मध्ये जर काही तफावत जर आढळून आली, काही झालं तर Maharashtra तील मंत्र्याला फिरू देणार नाही.
नाही, Maharashtra तल्या कुठल्याही मंत्र्याला एकदा फिरू देणार नाही आणि परत मनोज दादा सांगतील तीच दिशा मराठी ठरव.
तुम्ही काय सांगाल?
असा नेता कधीच होणार नाही आणि झाला पण नाही. दादा एकच आमचा दादा फक्त.
तुम्ही काय सांगाल, एक जल्लोष मोठा उत्सव साजरा करता.
सर्वसाधारण असे की माननीय जरांगेदादा पाटील यांच्या म्हणण्यानुसार एक गरीब कष्टकरी शेतकरी काहीही विचार न करता सणासुदीला अन्न वस्त्र निवारा विचार न करता मुंबईत जाऊन धडकला. मुंबईकरांनी जे साथ दिली, जे काही अडचणी होत्या त्या सहन केल्या आणि त्यांनी आज आरक्षण घेऊन आले. त्याबद्दल पूर्ण मराठा समाजाचं खूप खूप अभिनंदन.
नक्कीच आपण जर पाहिलं तर व- मोठा उत्सव शहरातील या ठिकाणी पाहू शकता आपण की अ, तुम्ही वारंवार एक घोषणा देताय ती अ, जर पण ती वारंवार तुमची घोषणा जी आहे एकच ओबीसीचा नेता, म्हणजे ओबीसीचा तुम्ही हा ओबीसीचा उल्लेख का करताय?
याचं कारण या याचा याचं कारण आम्ही जी घोषणा देतोय की ओबीसीचे एकच नेते जरांगे पाटील, ते सांगण्याचा अर्थ असा आहे की मनोजदादाच्या नेतृत्वामध्ये अखंड मराठा समाज हा ओबीसीमय झालाय आणि मराठ्यांची संख्या सहा कोटी आहे, सहा कोटी.
त्याच्यामुळं Maharashtra तील सत्तर टक्के ओबीसी समाज हा मराठ मराठा समाज झाल्यामुळं मनोज दादा मराठा समाजाचं नेतृत्व करतात. म्हणून सगळ्यात जास्त समाजाचं नेतृत्व ओबीसी समाजाचं कोण करतं तर मनोज दादा करते. म्हणून आम्ही यापुढे म्हणणार की ओबीसीचे एकच नेते मनोज दादा जरांगे पाटील.
नक्कीच, पण आपण जर पाहिलं तर काही मराठा बांधव सुद्धा याच्या विरोधात उभे होते, भाजपाकडून होते ते.
खरं तर गेली पंच्याहत्तर वर्षाचा बॅकलॉग मराठा समाजाचा जो आहे की गेली पंच्याहत्तर वर्ष मराठवाड्यातील मराठा समाज हा ओबीसी पासून विमुक्त राहिला, त्याला कुणबी सर्टिफिकेट भेटत नव्हते आणि आमचा लढा हा गेली पंचेचाळीस वर्षापासूनचा हा मराठवाड्याचा लढा आहे, गेली पंचेचाळीस वर्षापासूनचा आहे की मराठवाड्यातील मराठे हे कुणबी आहे आणि त्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळालं पाहिजे आणि त्या लढ्याला आज खऱ्या अर्थाने यश मिळालं आहे आणि या यशाचं श्रेय फक्त मनोज दादा जरांगे पाटील यांना जातं. आणि आज मराठवाड्यातील मराठा हा धन्य झाला आहे की त्यांचं हे हैदराबाद गॅजेट हे लागू झालं आहे. या निमित्त जय जिजाऊ, जय शिवराय, वैभव बोडके.
ये भी डंके की चोट पे, देख तो डंके की चोट पे.
या ठिकाणी पाहिलं
विजय विजय झाला, काही आनंदी झाले, काही दुःखी झाले, पण आजचा जो विजय आहे तर अं, आजचा जो विजय आहे तो जर खऱ्या अर्थाने जर असेल तर तळागाळातील गोरगरिबांचा आहे की जे अल्पभूधारक शेतकरी आहेत, ज्यांना ज्या मुलांना आई वडील नाहीत, पण मराठा समाजात फक्त दोन टक्का समाज हा श्रीमंत आहे, पण बाकीचा समाज फार खोर खोर फार फार गोरगरीब आहे.
काय झालं, दुःखी काय झाले,
जर पुरा Maharashtra चा जर अभ्यास केला तर सर्वात कमी अधिकारी व गव्हर्नमेंटला जर जॉबला असेल तर मराठा समाज आहे. आणि ही जर स्थिती आज सुधारली असेल तर खरा मागासलेला समाज हा मराठा समाज होता. आणि आजचा फायदा आहे तर सर्वात जास्त फायदा झाला असेल तर मराठवाड्यातील शेत शेतकऱ्याच्या ग्रामीण साईडच्या ज्या ज्या म्हणजे कोरडवाहू भाग आहे त्या ठिकाणच्या शेतकऱ्याला आजचा खरोखर फायदा झाला आहे. त्याबद्दल मी आज नाही का ज्या ज्या या लढ्यात ज्या ज्या मनोजदादा जरांगे पाटील व ज्या ज्या जे लोक मुंबईला गेले व पंचवीस वर्षापासून अण्णासाहेब पाटील पासून तर जावळे पाटलापासून तर मनोज जरांगे पाटील व जे काही असतील की जे काही मुलांनी आत्मा म्हणजे मराठा आरक्षणासाठी ज्यांनी आत्महत्या केल्या, काही लोकांनी आत्महत्या झाल्या.
म्हणजे बलिदान दिलं त्यांचं सगळ्यांचं योगदान हे त्याच्यामध्ये योगदान आहे. म्हणजे सर्वात महत्वाचा विषय आपण हाच आहे, कारण की आपण जर पाहिलं मात्र आता हे एवढं मिळाल्याच्या नंतर तरी मात्र आता पुढे हेच बघणं महत्वाचं ठरणार आहे, कारण की मराठा समाजामध्ये दोन बाजू पडू नये, कारण एक गरीब एक मराठा आणि एक मराठा. पण मात्र महत्वाचा विषय हाच आहे की दोन ज्या बाजू आहे, एक गरीब मराठा आणि एक श्रीमंत मराठा, मात्र गरीब मराठ्यापर्यंत ही योजना पोहोचल्या पाहिजे, याचा लाभ झाला पाहिजे, याचं हे फलित जे आहे ते जरांगे पाटील या आंदोलनाला मिळणार आहे. News state Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.